आणि आमचे मित्र परमेश्वर साहेब, मला काय आता जास्त काही बोलायचं काही म्हणजे तसं मी माईक हातात आला की मग मला बोलायला लागतं खूप, पण आता पुरस्कार ज्यांना प्राप्त झालेला आहे त्यांचं आपण ऐकलंय, मी पण त्यांचंच ऐकण्यासाठी आलो होतो. काही बोलायची काही तशी आवश्यकता नाही. कालचे मुके आज बोलू लागले, कालचे मुके आज बोलू लागले, आणि तुझ्या शब्दासवे शब्द तोलू लागले. सुरेश भटांनी बाबासाहेबांबद्दल लिहिलेलं आहे. बाबासाहेबांनी 1920ला जो मूकनायक उभा केला, नायक आहे, मुका आहे आणि त्याच्या हातात लेखणी आहे. 700 वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी जेव्हा विद्रोह केला होता त्यावेळेला तुकाराम महाराज म्हणत होते की आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, आमच्याकडे कुठलं धन आहे तर शब्द आहे, शब्दाचीच शस्त्रे, शब्द हेच आमचं शस्त्र आहे आणि यत्न करू, प्रयत्न करू किंवा यज्ञ करू का असं काही म्हणा, तर शब्द यांच्या इतकं पॉवरफुल कोणतंही शस्त्र नाही, लेखणी इतकं पॉवरफुल कोणतंही शस्त्र नाही. आणि ही लेखणी असते मूकनायकाच्या हातात आणि मूकनायक असतो पत्रकार. आता पत्रकारितेची परंपरा जी आहे ती खूप पूर्वीपासूनची आहे. म्हणजे बाबासाहेबांची पत्रकारिता आपल्याला माहित आहे, बाबासाहेबांच्या अगोदरही अनेक लोकांनी पत्रकारिता म्हणजे तरी काय, की पत्रकारिता म्हणजे एखादं वर्तमानपत्र काढलेलं आहे आणि त्याच्यात बातम्या लिहिलेल्या आहेत असा मी अर्थ घेत नाही. तो तो पत्रकार असतो की जो शांतपणे बसून समाजाकडे एक निरीक्षण करतो, समाजाचं निरीक्षण करतो आणि समाजामध्ये जे काय सत्य लपलेलं असतं, सगळेजण त्या सत्याच्या भोवती फिरत असतात, परंतु असत्याला खांद्यावर घेऊन नाचत असतात. पत्रकार फक्त हे सगळं ऑब्झर्वेशन करतो आणि जे लपलेलं सत्य आहे त्याला खेचून वरती आणतो आणि समाजाच्या खांद्यावरती असत्य उतरून या सत्याला कसं खांद्यावरती ठेवता येईल याचा तो प्रयत्न करत असतो. आणि आज सुद्धा याचीच गरज आहे. मला खात्री आहे की आपल्यापैकी इथं बसलेले जे काही 100-200 लोक असतील ते याच्यातले फार हाताच्या बोटावर मोजणारे इतके लोक हे वर्तमानपत्र वाचत असतील.
हाताच्या बोटावरती मोजण्या इतके लोक एक न्यूज म्हणून काही बातम्या बघत असतील किंवा त्याचं विश्लेषण करत असतील. आपण सगळे आज खोट्याच्या दुनियेमध्ये फिरतोय. इतकं व्हर्च्युअल लाईफ आहे आपलं ना, की आपल्यालाच माहित नाही की कधी आपण या चालत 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 या खोट्या विश्वामध्ये येऊन बसलोय आणि खोट्याला बरोबर घेऊन हे सत्य आहे त्याला तसंच सत्य समजून आपण त्या भ्रमामध्ये आहोत. आणि हा भ्रम जेव्हा तुटेल तेव्हा सगळं संपलेलं असेल. आणि म्हणून पत्रकारांची, म्हणून हे सत्य जगात पुढे मांडणाऱ्या लोकांची आज खूप आवश्यकता आहे. सर, आज आपल्याला मूकनायक हा पुरस्कार मिळालेला आहे. मूकनायक हे आपण त्याच्याबद्दल बाबासाहेबांची प्रास्ताविका पण आपण वाचून दाखवली. बाबासाहेबांच्या नावाने आणि त्यांचा फोटो असणारा एखादा पुरस्कार तुम्हाला मिळालाय, याच्या इतकं.